पहिलं त्याला पाणी देते मी, मग पितो. नमस्कार मंडळी, कशात? मस्त मजेत ना? शुभ सकाळ सगळ्यांना. ना आमच्या माऊंचं कॅट फूड खाऊन टाकलं. चुटकी दरवाजा उघडा होता, घरात आली आणि मस्त महाराणी बसून फस्त करतीये. कसं आहे ना ते खायला? तुला बिस्किट दिलं होतं ना, ते नाही खाल्लं लबाड. कॅट फूड झालंय खाऊन आणि झोपली आहे भैया. चुटकी उठली, झोप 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 झोप. ते पीठ होतं फ्रीजमध्ये, तर काय आता काय करते, चहावर पुऱ्या करते, नाश्त्याला नाश्ता पण होऊन जाईल. इकडे मी पुऱ्या करायला घेतल्या आहेत, बघू शकता छान अशी पुरी फुगली आहे. पुराचा पप्पा आता आहे, झोपला आहे, तर तो आता दुपारी जाणार ना कामावरती, तर मग आम्हाला दोघांना नाश्ता पण होईल. तर मी कालच बोलली होती की माझी मुलगी गावाला गेली, तर आम्ही दोघीच आहोत, दोघंच आहोत. तर मग तो आता दुपारी जाणार ना, तर मग आता सकाळी नाश्ता पाहिजे, तर मग पीठ होतं तर म्हटलं चला पुऱ्या करूया. आणि मग आता पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहेत. चला आता पुऱ्या तयार झाल्या आहेत, आता मी चहा पिऊन घेते मंडळी. आता मला कचरा काढायचा आहे, तर बघा हे सगळे झोपले आहेत, अजिबात हलत नाही हा, सगळीकडे झोपलेले असतं, इकडे तिकडे. कचरा काढायला घेतला तर कसा कचरा काढायचा विचार पडतो, कारण गरमीने ते लोक एवढे हैराण झाले आहेत ना, जरा जरी पंखा बंद केला खूप त्रास होतो, तर त्याला इकडनं तिकडनं सरकावं लागतं. बघू शकता कसे झोपले. हा बघा कसं दरवाजाचा झोपला आहे, एकदम गार झोपलाय, सुखाची झोप आहे. चिंट्या चिंट्या चल उठ. ते नेहमी या बुबूंसाठी या बुबूंसाठी जेवण घेऊन येते. आणि आज बघा घोडे घोडा पण दिसलाय, तर त्याला वाटतं पाणी पाहिजे, पहिलं मी त्याला पाणी देते, पहिलं त्याला पाणी देते मी, मग पितो काय. ये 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 पी पाणी, पी पाणी, पी पाणी ठेवलंय. तो खायला शोधतो पण आणि सगळं भात खाऊन टाकलं ना, सगळं ट्रे चाटून पुसून खाल्ला, त्याच्यामुळे त्याला काय तो खायला काय खातो विचार लावते बघ्या. ये पी पाणी दे, पाणी पी, पी पाणी, पाणी पितोय, बरं वाटलं बघून. तर मंडळी बघा, मी त्या दिवशी फणस कापला होता नाही काय, खराब झाला होता आणि त्याच्या बिया काढल्या होत्या, दोन तीन दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता. तर या बिया आहेत त्याच्या सुकल्या आहेत, तर आज मी भाजी करणार याची जवलं टाकून. चला आता आधी ना त्या फोडून घेते असे दगडाने सगळीकडे, आणि मग त्याची सालं काढायची, हे असे चेचून ना त्याची सालं निघतात.
हे बघा, अशा घोट्या सोलून घेतल्यात मी, तुकडे करून घेतले. तर फणसाच्या बियांसाठी मी वाटप तयार केलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता असं मिक्स भात. हे बघा, जवला घेतलं आहे आणि या फणसाच्या बिया पाण्यात भिजवल्या आणि कांदा खोबऱ्याचं वाटप. आणि इथे ठेवलं आहे कुकर, इथे ठेवलं आहे कुकर आणि भाजी फोडणी घालते. तर आता कुकरमध्ये कुकरमध्ये टाकते तेल. तुम्हाला पाहिजे असेल तर कांदा टाकू शकता, हळद, मसाला आणि कांदा खोबऱ्याचं वाटप चांगलं ढवळून घ्यायचं. मी फणसाच्या बिया आणि जवला स्वच्छ धुवून घेतल्या, ते आता टाकते याच्यामध्ये. ते मीठ आणि कोकम टाकते, म्हणजे जवला आहे ना भाजीमध्ये म्हणून मी कोकम टाकते. आता हे सगळं मिक्स करून आणि तेच पाणी टाकते. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलं आणि ते पाणी टाकते. आपल्याला किती पातळ घट्ट पाहिजे त्या हिशोबात करायचं. पाणी टाकते. कुकरला लावली आहे भाजी. आता दोन शिट्या झाली की भाजी रेडी आपली. मंडळी, तर आपली बघा फणसाच्या बिया म्हणजे गोटे आणि जवला ह्याची मिक्स अशी भाजी वाटप टाकून सुंदर असा सुगंध सुटला आहे, रेडी झाली आहे. मी कुकरमधून पातेल्यामध्ये काढली आहे, बघू शकता. तर चला व्हिडिओ इथे संपवते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.